तुम्हाला जर असं वाटत असेल की मुली जगात फार सुंदर असतात आणि मुलं, तर असलं काय नाही की मेल हा सुंदर असतो, फिमेल डल असते. मग असं म्हटलं की पोरं बिलकुल मी स्मार्ट आहे, पक्ष्यांमध्ये काय असं झालं आपलं नशीब तर आहे ना.
ए. <laughs>
ऐ शायन्या थांब, असलं काय नाही. किती सुंदर असलो आपण, किती काय केलं तरी संघर्ष आपल्यालाच करावा लागेल. यार हा जर रोडावर मेलेला आहे, याच्यावरनं गाड्या जाताना दिसतात, अर्धवट आपल्याला सगळं दिसते, मग यांचं मरण असं व्हावं का? आपण आपल्या घरी माणूस मेला की आपण काय करतो, त्याला स्मशानभूमीत जाऊन निदान जाळतो, त्याचा विधी करतो. मग यांचा नाही व्हावा का, जे एवढं सगळं जगवण्याचं काम करते? तर म्हणजे पक्षी तर तुला मेलेला मिळणारच नाही, निसर्गानेच त्याला तसं जगवलेलं आहे.
नमस्कार, मी शेखर. आपल्या प्रेम करणारी माणसामध्ये आपल्या सगळ्यांचं आभाळ भरून स्वागत. आज आपल्यासोबत शिवा आहे, मेळघाटचा शिवा, जो पक्षीमित्र आहे, प्राणीमित्र आहे, अ, जंगलासाठीचं तो काम करतो आणि महाराष्ट्रातला पहिला पक्षीमित्र आहे जो पक्ष्यांची स्मशानभूमी चालवतो. आता हे स्मशानभूमी म्हणजे नक्की काय किंवा निसर्गासाठी तो काय काम करतो हे आपण त्याच्याच तोंडून जाऊन जाणून घेऊयात. तर thank you आमच्यासोबत बोलण्यासाठी. तर नक्की हे पक्ष्यांची स्मशानभूमी ही संकल्पना काय आहे? मी तर पहिल्यांदाच ऐकली आहे.
काय ना शिखर, माहिती आहे का की मी मूळतः विदर्भाचा आणि मेळघाट माझ्यापासनं फार जवळच्या अंतरावर.
हां.
मी मी असं म्हणेल की मेळघाट माझं दुसरं माहेरघर. मग आता मेळघाटमध्ये काम करत असताना माझं असं लक्षात आलं की यार आपण प्रवास करतोय सगळं, म्हणजे मी फिरतो ना लोकांना घेऊन, म्हणजे मी तीन पिढ्यांचा प्रवास करतोय.
हां. ओके.
हा, तर मग तीन पिढ्यांचा प्रवास म्हणजे काय की मी पक्षी संवर्धन करायला लागलो, मी मेळघाटमधलं मेळघाट मुलांना दाखवायला लागलो, मग शाळेच्या सहली काढतो, शाळेच्या सहलींमधून मुलांना मेळघाट दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मेळघाट काय हे काय वेगळं सांगण्याची गरज नाही. आपण जर मेळघाट सर्च जरी केला तर तुमच्या लक्षात येईल की मेळघाट असं खूप मोठं जंगल जे टायगर प्रोजेक्टमध्ये आज मोजलं जातं.
हम्म.
आणि मग तिथे काय आहे की लोकांना घेऊन फिरवायचं, मग आपल्यातला आपण आपल्या पुरतच मर्यादित न ठेवता त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं, मग कॉलेजच्या मुलांना जर आपल्याला मेळघाटमध्ये न्यायचं असेल तर त्यांच्यासाठी वेगवेगळे कॅम्प्स ऑर्गनाईज करायचे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं जे आहे हे मी मेळघाटमध्ये करतो. मग मेळघाट तिसरी पिढी कुठली, तर आपल्यापेक्षा मोठी लोक, जे आपण म्हणतो आपले आई वडील, म्हातारी लोक.
हम्म.
आता यांना काय, यांना फिरायची आवड नाही का? आहे ना, सगळ्यांना आवड असते. मग ती जेव्हा लोक फिरायला लागली तर यांची सामाजिक सहल मी ऑर्गनाईज करायला लागलो. म्हणजे यांची सामाजिक सहल घेऊन जाणे, मेळघाट मेळघाटमध्ये सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना भेटी देणे, या सगळ्या गोष्टी मी ह्या सगळ्या करत होतो.
पण काय होतं की जे निसर्ग आवड असतो ना, आपण म्हणतो ना की यार प्रत्येकाला नेचरची आवड असते, निसर्गात फिरायला कोणाला आवडणार नाही ना, सगळ्यांनाच आवडते.
हं, हं. बरोबर.
मग मी काय करायला लागलो ना की यार जेव्हा माझा टूर असायचा, म्हणजे माझं एक सहल असते जे मेळघाट, चिखलदरा, शेगाव, लोणार असते.
बरोबर.
मग या सगळ्या जाताना मला जंगलात कधी पक्षी पडलेला दिसलाच नाही.
हं, हं.
पण रस्त्याने जायचो ना, लोणार ते शेगाव, शेगाव ते चिखलदरा, मला अनेकदा भरपूर अशी पक्षी पडलेली दिसायची, रस्त्यावर मेलेली दिसायची.
हं, हं. मेलेले दिसायचे.
मग एक संकल्पना आली की यार मला माहित आहे की ही जी डोंगरं लावली, हा मेळघाट तयार झाला, सह्याद्री तयार झाला, हे कोण केलं, आपण केला का नाही केला? आपण आपण माणसं सेल्फिश, आपल्याला जे चांगलं मिळतं ते आपण करतो.
हं.
पण पक्ष्यांबद्दल मी एक विचार केला किंवा अभ्यास केला किंवा मला माहिती आहे मी जंगलात राहून आहे या सगळ्या, की नव्वद टक्के पक्षी काम करतात जंगल निर्माण करायचं.
हां.
मग यार हा जर रोडावर मेलेला आहे, याच्यावरनं गाड्या जाताना दिसतात, अर्धवट आपल्याला सगळं दिसते, मग यांचं मरण असं व्हावं का? आपण आपल्या घरी माणूस मेला की आपण काय करतो, त्याला स्मशानभूमीत जाऊन निदान जाळतो, त्याचा विधी करतो. मग यांचा नाही व्हावा का, जे एवढं सगळं जगवण्याचं काम करते? मग मी काय केलं की आपले साधी एक छोटीशी कन्सेप्ट वापरली, तुम्हीही करू शकता. उद्या मी म्हणेल तू पण ते करायला हवी, का करू नये? जरुरी आहे का की मी पक्षी मित्र आहे म्हणून मीच केली पाहिजे? नाही नाही, तूही करू शकतो. मी काय केलं, हँड ग्लोव्ह घेतले, सॅनिटायझर सोबत घेतलं आणि माझ्या छोट्याशा बॅगेत ठेवलं.
हं. हं.
आता काय होतं, आज मी तुला सांगेल, म्हणजे पक्षी तर तुला मेलेला मिळणारच नाही, निसर्गानेच त्याला तसं जगवलेलं आहे. तो काय तुला सहज असं रस्त्याने गेला आणि पंधरा वीस पक्षी मेलेली दिसली असलं काही नाही, हे काही भेटेल नाही तुले.
बरोबर. हं, हं, हं.
तुले काय आहे ना माहितीये का, की तू रस्त्याने गेला का एखादा पक्षी, म्हणजे मी दहा टूर नेत असेल तर मला दहा टूर मध्ये एक दोन पक्षी मिळतात, ती रस्त्यावर मेलेली दिसतात उन्हाने, उन्हाच्या त्रासामुळे, कारण काँक्रिटीकरण वाढलं ना आता, कुठे आता आपल्याला निसर्ग असा जपलेला दिसतो.
हं, हं. बरोबर.
मग काँक्रिटीकरणाच्या रस्त्यावरती मला एखादा मेलेला पक्षी, मी गाडी थांबवतो, हँड ग्लोव्ह घालतो, त्याला उचलतो आणि त्याला उचलून फक्त रस्त्याच्या कलेला तो छोटासा गड्डा करून मातीत पुरवतो.
हं. हं, हं.
त्याला मी एक प्रकारची स्मशानभूमीच दिली ना. उद्या चोडी तो निसर्गातून आलेला किड्या मुंगी वगैरे खातील, पण जर आपल्या डोळ्यासमोर आपल्या अंगावरनं साधी एखाद्या आपल्या साध्या बोटावरनं एखादं चाक गेलं तर आपल्याला काय वेदना होतात, तर मग त्याला किती होत असतील जेव्हा त्याच्या अंगावरून जात असेल.
खरं आहे.
मग ह्या सगळ्या गोष्टीतून मी ही स्मशानभूमी रिलेट केली की हा नाही, मी पक्ष्याची स्मशानभूमी सुरू करणार. मला यात कुठलंही वागवत नाही, मला पक्षी आवडतात म्हणून मी पक्ष्यांची स्मशानभूमी चालवतो. नाहीतर तू म्हणशील एक काम कर ना शिवा, रस्त्यात कुत्रे मेलेले दिसतात, होतं ना असं, कुत्रे ज्याला आवडतात त्यांनी ते पण करावं.
<laughs> खरं आहे.
माझा आवडीचा प्रश्न होता. मी प मी नेचर लवर किंवा मी निसर्गप्रेमी आहे म्हणूनच मी पक्ष्यांची करतोय का नाही, तुम्हाला जे आवडतं तुम्ही ते करू शकता.
बरोबर.
तर मी पक्ष्यांची स्मशानभूमी असं केलं की मला आवडतं ना, मग आपलं साहित्य काय लागलं का?
नाही.
नाही लागलं. पण एक लागतं ते आपल्याला कुठंतरी मला फील झालं की यार आपण एवढं सगळं करतोय आणि एवढं सगळं, तर अशातनच ही स्मशानभूमी रिलेट झाली.
आता तू स्वतःला पक्षीप्रेमी म्हणतोस, पक्ष्यांची स्मशानभूमी चालवतो. मग आम्हाला पक्ष्यांच्या अशा वेगळ्या काही गोष्टी आहेत का, ज्या माणसांनी जाणून घेतल्या पाहिजेत, त्या आम्हाला ऐकायला आवडतील बरं का तुझ्याकडून.
हा, भारी प्रश्न होता की यार मला मी पक्षी पक्षी का करतो, तुला गंमत सांगतो आता की काय व्हायचं, अं, मी जेव्हा अं, आमच्या कॉलेजला व्हिजिट म्हणजे जायचो कॉलेजला, लेक्चर्स वगैरे कधी मला बोलावलं एखाद्या वेळेस पक्ष्यांवर बोलायचं, तर तुला माहिती आहे की तू विद्यार्थी आहे, मी विद्यार्थी आहे, विद्यार्थी दशेतून आपण गेलेलो आहे.
बरोबर.
मी जर दोन तास पक्षी पक्षी करत बसलो कोण ऐकेल मग?
कोणीच नाही.
नाही ऐकत. मग मी काय करायचो, पोरांना त्यांच्या भाषेत सांगायचो पक्ष्यांबद्दल.
हां.
म्हणजे पक्ष्यांची आवड मला कशी लागली किंवा मला जर कोणाला आवड लावून द्यायची असेल तर ती कशी, तर पहिला मंत्र मी काय करायचो माहितीये का तुला, की आपण असं समोर बसलं की मुलं मुली बसायचे, मी म्हणायचो की तुम्हाला जर असं वाटत असेल की मुली जगात फार सुंदर असतात आणि मुलं, तर असलं काय नाही.
हं. हं.
पक्ष्यांमध्ये जर तू विचार केला, तू ऑब्झर्व कर, पक्ष्यांमध्ये काय असतं की मेल हा सुंदर असतो, फिमेल डल असते. मग असं म्हटलं की पोरं बिलकुल मी स्मार्ट आहे, पक्ष्यांमध्ये काय असं झालं, आपलं नशीब तर आहे ना, हा पक्ष्यांमध्ये आपण सुंदर आहे.
ए. <laughs>
मग असलं कर की पोरं हसतात एकदम, अरे वा मी सुंदर आहे. मग नग लगेच म्हणायचं ऐ शायन्या थांब, असलं काय नाही, किती सुंदर असलो आपण, किती काय केलं तरी संघर्ष आपल्यालाच करायला लागेल. मग पोरं म्हणतील ते कसं, अरे बाबा नशीब घेऊन आले ते. पक्ष्यांमध्ये तुला माहितीये का बया नावाचा, आपण ज्याला सुगरण म्हणतो, पहिला इंजिनियर, झाडाला घरटी लावलेली दिसतात. त्यामध्ये तुला माहिती आहे नवीन विशेष काय आहे की तो मेल नऊ ते दहा घरटी करेल आणि त्यातलं एक घरटं निवडण्यासाठी फिमेल निवडेल, बाकी नऊ त्याचे वेस्ट गेले. संघर्ष आला ना पोरांना भारी वाटतंय, आईला घ्या, म्हणजे इथंही आपलं साधी गोष्ट.
<chuckles>
पण हाय तुला एक गोष्ट सांगतो, जगातला पहिला पुरुष, मी जगातला म्हणेल, फार लकी आहे, तो म्हणजे कोकिळ. त्याच्या फिमेलला आवाजच नाही, गाते तो मेल असतो.
हां.
मग हे सगळं ऐकल्यानंतर पोरांना पक्ष्यांविषयी कुतूहल लागते, जे मला लागली की यार खरंच आपण नेहमी म्हणतो कोकिळा गाते कोकिळा गाते, मला तेव्हा माहीतच नव्हतं रे की कोकिळाला तर आवाजच नाही आहे, गातो तो मेल असतो, सुंदर दिसतो तो मेल असतो. त्यानंतर मला बरेचदा पक्ष्यांविषयी कळलं की आपल्या घराच्या आजूबाजूला टिटवी नावाचा एक पक्षी असतो, तो फार ओरडतो.
हां.
त्याला अपशकुन म्हण म्हटल्या जाते, पण तसलं काय नाहीये. तो पक्षी असा आहे की तुमच्या आजूबाजूला काहीतरी नवीन आलं असेल तर तो ओरडतो. मग ते मुंगूस असो, साप असो जंगलांमध्ये वगैरे आपला, कारण तो अं, मानव वस्तीत राहणारा पक्षी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण नंतर असं लक्षात आलं की यार सगळ्या पक्ष्यांची घरटे ही अं, झाडाला असतात, हा पक्षी का अं, खाली अंडे देतो? बघ, टिटवी नावाचा पक्षी हा खाली अंडे देतो. मग मी विचार केला यार काय, मी पुस्तक वाचायला लागलो, मग मला हे कळलं की हा यार हा पक्षी घाल खालीच का अंडे देतो, कारण त्याला तारेवर बसता येत नाही, त्याला झाडावर बसता येत नाही, कारण त्याला अंगठाच नाही आहे पकडायला. तो या एवढ्या चार बोटांवरती, मग तो झाडावर घरट करू शकत नाही. ह्या गोष्टींची आवड लागली आणि म्हणून मग माझं पक्षी प्रेम हे वाढलं आणि मग हे सगळं आता मी करतोय.
वाढलं. क्या बात है. म्हणजे मग तुझ्यासोबत येणाऱ्या लोकांना तो पक्षी दाखवतो.
हा, आता बऱ्यापैकी अ, काय असतं ना, प्रत्येकाची एक वेगळी आवड असते. जंगलात गेल्यानंतर एखाद्या पक्षाचा मला आवाज आला, आता आपल्या मागे जो आवाज चालू आहे हा रातकिड्यांचा आवाज आहे, पण मध्येच एखादा आवाज येतो.
हम्म.
आता तुला छोटासा आवाज येतही असेल, येत असेल माहित नाही, पण येत असेल तर तो एक छोटासा सनबर्ड आहे की जो आपल्या घरात नेहमी फुलांवरती याच्यावरती आपल्याला कधी कधी कावळ्यांचा कर्कश आवाज नकोसा वाटतो, पण कावळे काय करतात माहितीये का?
अच्छा. हम्म, हम्म,
कावळा जर मुंबईतली कावळे संपली ना तर मुंबई आठ दिवस पण जिवंत राहू शकत नाही, कारण रस्त्यावरील घाण साफ करण्याचं काम ते करतात.
हम्म.
आम्ही स्वच्छता दूत म्हणून ओळखतो त्याला. तर ह्या गोष्टी, पण ह्या गोष्टी जेव्हा आल्या, त्या रुजल्या, तेव्हा कुठंतरी असं वाटलं की नाही, मला आता यांच्यासाठी मी काय करू शकतो, तर ह्या सगळ्या गोष्टी मी करायला लागलो.
क्या बात है. हम्म. क्या बात है. बढिया. आता पक्षी प्रेम आहे सगळं आहे, मग त्यांच्या राहण्यासाठी तू झाडं लावतो का? कितीला झाडं लावले आतापर्यंत?
बघ काय आहे ना, सुरुवात अशी आहे की मला पक्षी आवडतात म्हणून ती जगली पाहिजे, याच्यासाठी मी काय करावं? मग झाडच लावावीत का?
बरोबर.
आपण झाडं लावल्याने झाडं लागतात का? तर ही एक सरळ साधी संकल्पना आहे की आपण आता आपल्याला काय वाटलं झाडं लावावीत, कारण ते आपल्यावर बितलं.
हम्म, हम्म.
त्यांच्या बाबतीत तसं नाही रे, त्यांना जगायसाठी झाडं लावायची गरज नाही, ते त्यांचं निर्माण करतात. एखाद्या पक्ष्यांनी बी खाल्लं, ते बी त्यांच्या विष्ठेतून जर्मिनेट होतं आणि मग झाड लागतं. डोंगरावर आपण गेलो होतो का झाड लावायला?
नाही.
मग डोंगर कशी निर्माण झाली? बरोबर आहे. मी झाडं नाही लावत, पण पक्षी जगवण्याचं काम करतो. पक्षी संख्या कशी वाढेल याचं काम करतो. आता तू म्हणशील हे नेमकं काय?
हम्म, म्हणजे मला कळलं नाही की झाडं लावत नाही आणि पक्षी कसे वाढ वाढवण्याचं काम आहे.
तर हे असं शेखर की बघ, आपण म्हणतो चिमणी हा पक्षी नाहीसा व्हायला लागला. पूर्वी आपल्या घरात चिमणी यायची, आपल्या घराच्या तिथे घरटी बनवायची. आता मोबाईलमध्ये चिमण्या मेल्या, मोबाईलमुळे रेझोल्युशन वाढलं.
हम्म.
मे बी असेलही खरं, कारण मी त्या इतिहासात जाणार नाही किंवा मी तो सर्वे केलेला नाही. झाले असतील कमी, पण आपली सिमेंट कॉन्क्रीटची घरं झाली आणि त्यांची घरटी करण्याची जागा गेली.
हम्म.
यामुळे पक्ष्यांची संख्या सगळ्यात जास्त कमी झाली. तू बघ ना, तुझ्या आजी आजोबांना विचार किंवा तुझा जन्म ज्या गावात झाला असेल तुझ्या घराच्या छतात ती घरटे तयार करायची, पंख्याच्या वर राहायचं. आता आहे का तसं?
आमच्या शाळेतही होतं.
हा, तर आमचं कसं आहे, आता मी काय केलं, आर्टिफिशियल घरटे लावली. आता घरटी लावली म्हणजे नेमकं काय केलं, काय वेगळं करायची गरज नाही. तुमच्या घरात जर अं, प्लास्टिकची कॅन जरी असेल, आता तू म्हणशील प्लास्टिक आलं त्याच्यामध्ये, कॅन जरी असेल ना, ती लावायचं, चिमणी राहील असं तीन इंचाचं होल करायचं, किंवा आपल्या अं, कडे एक ला मटकं असते ज्याच्यात आपण हे भरू, त्याला छोटंसं होल केलं आणि तू ते घराच्या शेजारी लावलं किंवा घराला लावलं, कारण चिमणी हा मानव वस्तीत राहणारा पक्षी.
हं. हं.
लावून दे, तुला त्याच्यात काळ्या टाकायची गरज नाही, गादी करायची गरज नाही, काहीच नाही. एकदा त्या पक्षाला कळलं की मी इथं व्यवस्थित राहू शकतो, तो राहील. वाढली ना संख्या. त्याचं अन्नदान तुला करायची गरज नाही त्याला. हा, फारे फार आता दुष्काळ असतो सगळं, आमचा विदर्भ दुष्काळी ज्याला म्हटलं जातं, पाणी संपते. मग पाणी संपते तर काय, आम्ही छोटेसे बाऊल घेतो आणि त्याच्यात पाणी ठेवतो, फक्त पाण्याची व्यवस्था करतो.
हं.
हा, आम्हाला कसलंच हे नाही पाहिजे, आम्ही त्यांना कुठलंच अन्नदान करत नाही.
का बरं? टाकलं पाहिजे ना अन्न. मग खाणार काय ते?
बरोबर आहे, पण अरे तुम्ही त्यांचं खाणं टाकता का? तांदूळ त्याचं खाणं आहे का?
मग काय?
मला सांग ना, तांदूळ खाल्ल्यानंतर जंगलात तांदूळाची झाडं निर्माण होतील का? त्यांना जे पाहिजे ते ते खाईल, कारण नकळत आळशी बनवतो ना रे. तुला जर दोन टाइम इथं दिलं, इथं जेवायचं आणि इथं झोपायचं आणि इथं पाणी प्यायचं, तू काम करशील का? मग तुझी पुढची पिढी किंवा तुझं सगळं काय होईल?
नाही.
शेवटी आळशीच होशील ना. मग आपण त्यांच्या पिढीला का करायचं? आपण त्यांना आळशी का करायचं? साधी. आणि त्यांच्यापासून जर निसर्ग निर्माण होत असेल तर आपण निसर्गाची चैन का बिघडायची?
हं.
तुला माहितीये का, या सगळ्या प्रकारामुळे मुंबईच्या अंगाशी आले.
काय?
कबुतराला दाणे टाकायचे, फुटाणे, खरमुरे, मॉर्निंग वॉकला गेलं की.
हं. हं.
आता आता तीच कबुतरांना मारायला लागली. दंड आहे आता, तू जा मुंबईच्या याला ताज हॉटेलच्या पुढे आणि मग टाक तू कबुतरांना दाणेने, बघ तुला फाईन आहे. हे असलं होतं की ते आपल्याच अंगाशी येतं. का त्यांची आपण फूड चेन बिघडावी? आहे त्याचं अन्न आहे का फुटाणे? त्याचं अन्न आहे का तांदूळ? त्याचं अन्न जे आहे, झाडं झाडं लावा ना तुम्ही, तुम्हाला झाडच लावायची ना, आपण म्हणतो ना झाडं जगवायची, तुम्हाला तुमच्या घरात पक्षी आले पाहिजे, मग पक्ष्यांना जी झाडं लागते ती लावा ना. एखादं अं, याचं जांभुळाचं झाड लाव, ते बी आहे, आता आपण बरेचदा जंगलात तू सीताफळ खाल्ले असेल, आमच्याकडे सातपुड्याच्या जंगलात तर फार आहे, किंवा तुमच्या जंगलात पण ही जी आहेत, तुमच्याकडे रानमेवा ज्याला तुम्ही म्हणता, हा रानमेवा तुम्ही लावलाय का?
हं, हं, हं. नाही.
कोण लावलाय? कोणी? पक्ष्यांनीच लावलंय ना. कुठलं तरी त्यांनी फळ खाल्लं, ते त्याच्या विष्ठेतून जर्मिनेट झालं आणि झाड लागलं.
खरंय.
आपल्याला लावायची गरज आहे का? नाही. पण पक्षी वाचला पाहिजे, मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
आता ही झाली तुझी पक्ष्यांबद्दलचं प्रेम, पक्ष्यांबद्दलची ओळख, सगळं हे गरजेचंच आहे आणि ही म्हणजे ही बाजू माहिती नाहीये कुणाला. पण मग मेळघाटचा शिवा अशी जी ओळख आहे तुझी, ज्या मेळघाटाच्या माध्यमातून तुला ओळखलं जातं, तर त्या मेळघाटसाठी नक्की तू काय करतो किंवा तो दाखवण्यासाठी काय करतोय?
बघ शेखर, काय असतं ना की आपली आवड जी असते त्या आवडीच्या क्षेत्रात जर आपण काहीतरी कार्य करू तर ते फार भारी असतं. आणि मला मेळघाट जो आहे हा पूर्वीपासनं आमच्या बाजूला काही नसायचं.
हं, हं, हं.
म्हणजे नाही का, आता तू पुण्याचा आहेस किंवा पुण्याच्या आजूबाजूला तुला फार किल्ले आहेत फिरायला, फार डोंगर आहेत, धरणं आहे किंवा आपण वॉटरफॉल म्हणू आहेत, सगळे आहेत.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
पण आमच्याकडे असलं काही नाही. आम्हाला फिरायचं म्हटलं की दोनच गोष्टी होत्या, एक म्हणजे जंग चिखलदरा आणि दुसरं म्हणजे आमचं शेगाव. ट्रिप पण आमच्या आयुष्यात तिथंच गेल्या सगळ्या.
दोनच.
हा, म्हणजे आमची ट्रिप म्हटलं की शेगाव जायचं, दर्शन घ्यायचं, परत वापिस.
<chuckles> निघा.
आणि लईच लई झालं तर आमचं चिखलदरा, ज्याला आम्ही मिनी महाबळेश्वर म्हणतो. पण ह्या सगळ्या पलीकडे मेळघाट हा तुला सांगतो एवढं सुंदर आहे ना, तीनही सीझन मध्ये तुम्ही कधी तुला मेळघाट हा वेगळा दिसेल. कारण सातपुड्याच्या खोऱ्यात हा वसलेला अठ्ठावीसशे एकोणतीसशे स्क्वेअर किलोमीटर काय तर मोठा भाग, त्यातला तेराशे कोर आहे. म्हणजे आज आमच्या मेळघाटमध्ये जवळपास साठ सत्तर पेक्षा जास्त वाघ आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचं मग मी काम सुरू केलं. यार मेळघाट फक्त एवढ्या पुरतंच मर्यादित, अरे मेळघाटातला आदिवासी संस्कृती बघा ना तुम्ही. तुम्ही आदिवासी बघितला की तुम्हाला फक्त गुगलवरचा आदिवासी दाखवले जातो. तुम्ही आमच्या मेळघाटाच्या आदिवासीला बघा, आमच्या आदिवासीची, मेळघाटातल्या आदिवासींची संस्कृती बघा, त्यांचा डान्स बघा. ह्या सगळ्या गोष्टी मी मेळघाटात दाखवतो. आमच्या मेळघाटात दोन किल्ले आहेत, एक गाविलगड आहे, नरनाळा किल्ला आहे. त्या किल्ल्यांची बांधणी बघा, हे किल्ला बघा. त्यानंतर पहिली सफारी कोअरमध्ये जे नरनाळा किल्ल्यावर होते, वाघ आहे, बिबटे आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना लोकांना जे पाहिजे रिलॅक्सेशन. आता तुमच्या, आता मी बघेल आपण फिरतो पाय, मी आलो पुण्यात की मी पुण्यात आल्यावर तुला काय म्हणतो, यार मला शेखरा हे गर्दी या ठिकाण नको, मला तू बाहेर नाही कुठतरी. आपण काय करतो, रात्री सिंहगडला जातो.
बरोबर.
का? कारण निवांत असते ना. सेम मेळघाटात आहे, तू एक दिवस राहून पाय, तू ये दोन दिवस राहून पाय. पोरांना कॅम्प, आम्ही मेळघाटात कॅम्प का घेतो पोरांचे? कारण तिथे सगळ्याच गोष्टी आहेत रे.
निवांत निवांत राहायचं का? मेळघाटला चल. अरे मेळघाटात पहिली हत्ती सफारी आहे. आपल्या महाराष्ट्रात कुठे हत्ती सफारी होत नाही जंगलातली.
हम्म.
जशी उंटावर प्रत्येक महाबळेश्वरला उंट आहेत, या उंटावरच्या सवाऱ्या होतात, या त्या म्हणतात घोड्या घोडे सवारी होते. पण आमच्या इथं कोलकासला हत्ती सफारी होते जंगलातून. फील येतो एक यार हा हत्तीवर बसलोय आपण.
<laughs>
आणि हत्तीतून, आणि विशेष म्हणजे काय की त्याच्यातून प्राणी बऱ्यापैकी दिसतात जर असले तर त्या त्या एरियामध्ये. हे आहे, अस्वल आहे, या सगळ्या गोष्टी भारी वाटतात की यार हा आपल्या मेळघाटात. बरं, हा झाला मेळघाटचा वाईल्ड लाईफचा प्रकार की बाबा वाईल्ड लाईफ आहे मेळघाटमध्ये, मग मेळघाटमध्ये किल्ला आहे. म्हणजे चारही पद्धतीने तू जर विचार केला ना तर आमच्या मेळघाटमध्ये आहे. तुला सामाजिक पाहायचं का? आमच्याकडे बांबू केंद्र आहे, बांबू केंद्राला व्हिजिट देतो आम्ही, तिथे बांबूच्या वस्तू बनतात. सामाजिक आहे ना, शेवटी समाजकार्याचंच काम करतात, एक आदिवासींना रोजगार निर्माण करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी. ते होत नाही तर दुसरं आमच्याकडे ऐतिहासिक आहे, दोन किल्ले आहेत आमच्याकडे ऐतिहासिक, रावीलगड आहे, नरनाळा किल्ला आहे ऐतिहासिक. तुला हिल स्टेशन पाहिजे का? चिखलदरा आहे, ये फिरायला, वॉटरफॉल आहेत तिथे पावसाळ्यात, म्हणजे पावसाळ्यात पण आहे, उन्हाळा पण आहे, हिवाळा पण आहे.
सगळंच. क्या बात है. म्हणजे आलं पाहिजे मेळघाटात. पण मग तू कशा माध्यमातून फिरवतो लोकांना?
बघ काय आहे की सध्या मी युथ फाउंडेशन नावाचं एक सामाजिक एन जी ओ स्थापन केली आणि या माध्यमातून आता मी फिरवायला लागलो की युथ फाउंडेशनच का, कारण युवकांनी आधी जुळलं पाहिजे, त्यानंतर मग त्यांना असं वाटतं की यार हा हा मेळघाट लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
हम्म. बरोबर.
त्या माध्यमातून मग मी सिनियर सिटीजनला पण घेऊन जातो, कारण सिनियर सिटीजनला घेऊन जायचा आनंद फार होतो की आपल्यापेक्षा जास्त वयाची माणसं जेव्हा आपण तेव्हा आपल्याला अनुभव मिळतात प्रचंड, आणि त्यांना आपण काहीतरी वेगळं देतोय.
खरंय. हम्म, हम्म, हम्म.
कारण हा मेळघाट असं ठिकाण आहे की भरपूर जंगले असतात. जंगल कोणाला नाही आवडेल रे, निसर्ग कोणाला नाही आवडत, प्रत्येक जागी जंगल वेगळं असते, पण आमचं जंगलच फार वेगळं आहे.
खरंय. हम्म.
पानगळीचं सागवान श्रीमंती आहे आमची. सिपना नदी बाराही महिने वाहते, पण वाहते कशा प्रकारे, थांबत थांबत थांबत. पावसाळ्यात अशी येते की फार म्हणजे मनाला सुख देऊन जाते. नंतर पाणी कमी होते तेव्हा कुठेतरी ओढे वसतात, आम्ही फिरवतो, मुलांना भारी वाटतं, शाळेच्या सहली येतात. शाळेच्या सहली एक प्रकारचं नेचर एज्युकेशनच आहे ना रे हे, की लहान मुलांना नेचर दाखवायचं ना तर मग घरात बसून आणि पीपीटी वर दाखवून का फायदा?
अजिबात नाही.
जर तुला पक्षी, आता मला जर असं म्हटलं असतं की वर्गात बस तुला मी पक्षी निरीक्षण शिकवतो, काय आलं असतं मला? कुठं माहित असतं राजा ते बया पंधरा घरटी करावं लागतात आणि मग कुठं पोरगा आव पोरीला आवडला पोरगा तर मग हे करेल.
<laughs>
नाही ना, अनुभवातूनच शिकलो ना. मी कुठेतरी जंगलात जायला लागलो आणि मग मला त्या गोष्टी ऑब्झर्व व्हायला लागल्या.
खरंय.
टिटवी नावाचा पक्षी, मी पण त्याला तेच पाहिलं असतं.
खरंय.
कधी विचारच केला नसता की यार हे पक्षीत पण असं असतं. तर ह्या सगळ्यातून मेळघाट भारी वाटतो.
वाह! वाह! मस्त. आणि मग हे सगळं करत असताना तू गणपती कार्यशाळा सुद्धा घेतो. मग ते गणपती कार्यशाळा म्हणजे नक्की काय भाग आहे?
काय आहे ना, आता बघ, या सगळ्या गोष्टींमुळे तू जसं जसं उलगडत, म्हणजे मला जसं जसं भेटत गेलं मी तसं तसं करत गेलो. मला आधी पक्ष्यांची आवड लागली, मग मी पक्ष्यांसाठी काम करायला गेलो. मग मला मेळघाट आवडला. माझं एम एस डब्ल्यू शिक्षण झालेलं आहे, मास्टर ऑफ सोशल वर्क. माझं प्रोजेक्ट पण सगळे आदिवासींवर होते. मग आदिवासी आला म्हणजे जंगल आलं, जंगलात जावं लागलं. मग जंगलातून आलो तेव्हा असं वाटलं की यार हा पर्यावरण आम्हाला फार रुजवलं गेलं. पर्यावरण संवर्धन, पर्यावरण संवर्धन, निसर्ग आणि पर्यावरण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, हे पण तू लक्षात घे. कारण निसर्ग म्हणजे झाडं आणि या सगळ्या गोष्टी, पर्यावरण म्हणजे जल प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, ह्या गोष्टी आल्या. मग काय झालं की हल्ली गणपतीचं फार हे आलं की गणपतीने प्लास्टर ऑफ पॅरिसने हे होतं ते होतं. मग याला पर्यायी काय आहे तर शाडू मातीचे गणपती वर्कशॉप, मग गणपती गणपती. मग मी ते शिकलो.
हं, हं.
एकेकाळी आमच्या कॉलेजला पण वर्कशॉप झाला, त्या वर्कशॉपच्या माध्यमातून मी जुळलो आणि मग स्वतः वर्कशॉप घ्यायला लागलो. का एवढंच हेतू की यार आपल्यापासून काहीतरी चांगलं व्हावं. समाजकार्याचा विद्यार्थी ना मी शेवटी, ते रुजेलच आपल्यापासून थोडंफार.
हं, हं. <chuckles>
मी म्हणेल पूर्ण नाही भेटलं चालते शंभर टक्के, पण एक दहा मुलांनी जरी आपल्यापासून शिकून जर ती गणपती आज माझ्या घरी गेली नऊ वर्ष झाले, शाडू मातीचा गणपती किंवा मातीचा गणपती मी बसवतोय, हातानेच बनवायचा आणि हातानेच समाधान राहतं रे एक की आपण ठीक आहे. पहिल्या वर्षी नाही राहत. आता मी वर्कशॉप घेतो आज बघ, मागच्या वर्षी मी जालना जिल्ह्यात घेतला. जालना जिल्ह्यात आज साडेतीन हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलो होतो. आतापर्यंत अंदाजे आकडा माहीत नाही, पण दरवर्षी जर मी दहा कार्यशाळा घेतो तर एका कार्यशाळेत हजार सॉरी शंभर विद्यार्थी असतात, हजार विद्यार्थ्यांपर्यंत मी पोहोचतो. मी म्हणेल दहा विद्यार्थ्यांनी गणपती बसवला तरी माझ्यासाठी सुख आहे, मी समाधानी आहे ना.
अगदी.
तर ही गेल्या आठ ते दहा वर्षापासून मी म्हणजे दोन हजार तेरा पासून मी गणपती वर्कशॉपला सुरुवात केली. आज दोन हजार तेवीस आहे. माझ्यातला कोरोनाचा काळ आला होता, कोरोनाने तर सांगायची गरजच नाही, पण तरी मी ऑनलाईन वर्कशॉप घेतले.
<chuckles>
आपापल्या पद्धतीने त्यांनी माती आणली आणि त्यांनी गणपती बनवले.
अगदी.
तर ही एक आवडीतून झालेली गोष्ट आहे की तुम्हाला आवड असली तर सगळंच होतं.
बरोबर. आता ह्या सगळ्या गोष्टी तू करतोयस, बरोबर? पण मग कुणाला तुझ्यासोबत पक्षी बघायचे असतील किंवा गणपती कार्यशाळेत भाग घ्यायचा असेल, मेळघाट फिरायचा असेल, तर ते तुझ्यासोबत कसे जोडू शकतात?
बघ आता जुळण्याचं काही वेगळं माध्यम नाहीये. माझा मोबाईल नंबर तर आहेच, पण जर इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप, फेसबुक तुम्ही वापरत असाल तर इंस्टाग्रामला युथ फाउंडेशन म्हणून येणार, twenty five youth multipurpose foundation, जे मी आत्ता सध्या त्यावरती काम करतोय, त्यावरती आपलं काम आहे.
हं. बरोबर.
सोबतच माझं शिवा मेळघाट म्हणून पण एक पेज आहे, तुम्ही मेळघाटचा शिवा जरी टाकला तरी तुम्हाला इंस्टाग्रामवरती येणार.
हं, हं. ओके.
आणि त्या माध्यमातून तुम्ही माझा नंबर किंवा माझ्याशी कनेक्ट व्हा, आपण सोबत करूया.
अगदी.
कारण ह्या स-, एकट्याने तर होणार नाही. बघ शेखर, मी तुलाही म्हटलं की तू आता हे सगळे, अ, इंटरव्ह्यूज घेतोय वेगवेगळ्या माध्यमातून. आज तू मला बोलावलं, मी पुण्यात आलो आणि तु-, तुला असं वाटलं की बाबा इंटरव्ह्यू झाला पाहिजे.
हं.
तर तू का नाही तसं करत की जेव्हा जातो तू ट्रायपॉडची बॅग वापरताना टाक ना त्याच्यामध्ये एखादं हँड ग्लोव्ज आणि सॅनिटायझर आणि सुरू कर. याला काय वेगळं करावं लागत नाही रे, फक्त करता आलं पाहिजे.
बरोबर.
जुळायचं असेल तर नक्कीच मी माझ्या मित्रांना पण सांगेल की नक्की जुळा. आपले कॅम्प्स असतात युथ फाउंडेशनचे, वेगवेगळे आपण शिबिरं घेतो, लहान मुलांसाठी कार्य करतो. तुमच्या, तुम्ही फिरताय, आता कॅम्प आहे म्हणून तू फिरतोय, पण तुला असं वाटत नाही का रे की माझ्या आई वडिलांनी फिरावं आणि त्यांनी आपल्याला सुख दिलं तर एक दिवस त्यांना पाठवा, पाठव माझ्या मेळघाटात, मी त्यांना मेळघाट दाखवेल, ऍटलिस्ट त्यांना दोन दिवसाची सुखाची झोप तरी देईल.
हं, हं.
तर व्हा कनेक्ट.
नक्कीच. अ, thank you आमच्यासोबत अ, बोलण्यासाठी. मी नक्कीच ट्राय करेल की माझ्या आई-वडिलांना तुझ्यासोबत फिरायला मेळघाटाला पाठवेल. सो आपण अशाच आणखीन प्रेम करणाऱ्या माणसांना भेटणार आहोत. तूर्तास थांबूयात. धन्यवाद.